शालेय जीवनाची पायरी ओलांडल्यानंतर पुढे महाविद्यालयीन आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे इयत्ता बारावीचा. इथूनच पुढे पदवी शिक्षणाची वाट निवडून करिअरचा महत्त्वाचा टप्पा गाठण्यासाठीचे प्रयत्न सुरू होतात. दरम्यान विद्यार्थ्यांसमोर असणारी इयत्ता बारावीची परीक्षा आणि इतर काही प्रवेश परीक्षाही उत्तीर्ण होणं गरजेचं असतं. याच इयत्ता बारावीच्या परीक्षांना आज म्हणजेच बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरुवात होत आहे. राज्यातील पंधरा लाख तेरा हजार एकशे नऊ विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. बारावीच्या परीक्षांमधील गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथक नियुक्त करण्यात आली आहेत. कॉपी किंवा तत्सम कोणताही प्रकार परीक्षांदरम्यान घडणार नाही यावर या पथकांची करडी नजर असेल. परीक्षेदरम्यान प्रश्नपत्रिकेचे लिफाफे ताब्यात घेतल्या क्षणापासून प्रश्नपत्रिका वितरित करेपर्यंतच्या संपूर्ण प्रक्रियेचं चित्रीकरण करण्यात येणार आहे. याशिवाय प्रश्नपत्रिका वाहतुकीवेळी जीपीएस प्रणालीचाही वापर केला जाणार आहे. यंदाच्या वर्षी अंतर्गत मूल्यमापन आणि प्रॅक्टिकलचे गुण हे ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येणार असून अधिकाधिक काम ऑनलाईन पद्धतीने पार पडणार असल्यामुळे निकाल प्रक्रियेतील काम अधिक वेगाने होणार आहे, ज्यामुळे मे महिन्याच्या अखेरीस बारावीचा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. एकवीस फेब्रुवारी ते तेवीस मार्च दरम्यानच्या काळात बारावीची परीक्षा पार पडणार आहे. यंदाच्या वर्षी या परीक्षेत विज्ञान शाखेकडून सर्वाधिक म्हणजेच सात लाख साठ हजार सेहेचाळीस विद्यार्थी, वाणिज्य शाखेसाठी तीन लाख सव्वीस हजार नऊशे पाच विद्यार्थी, तर कला शाखेसाठी तीन लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे ब्याऐंशी विद्यार्थी, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सदतीस हजार दोनशे सव्वीस तर I T I साठी चार हजार सातशे पन्नास विद्यार्थ्यांची नोंद करण्यात आली होती. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.